बाबांनी मला सांगितलं होतं ते नाव खाली येता कामा नये, नाही तर पेटी मिळणार नाही. तर त्या आंब्याच्या पेटीसाठी मी भरपूर अभ्यास करायचो.
पेटी मिळणार नाही. हा, येस.
मामाकडे गेल्यानंतर म्हणजे कंटाळा यायचा आंबा खायचा. आणि तो जो लांब असं तोतापुरी आंबा जो असतो ना, तिखट मीठ घालून अप्रतिम लागतो तो एक आंबा.
तोतापुरी, हा हा. क्या बात है, क्या बात.
मला
मे महिना आला ना की सगळ्यात आधी सगळ्यांना आठवतो ते म्हणजे आपलं गाव, मग ते कुठेही असो. आणि गावी गेल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट आठवते ते म्हणजे आंबा. कारण का जर आपण गावी गेलो, कोकणात गेलो स्पेशली, आणि जर आंबा नाही खाल्ला तर तुम्ही कोकणामध्ये गेलातच नाही असं बोलायला हरकत नाही. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आधारित बोलण्यापेक्षा की आम्हा पत्रकारांसाठी आणि झी मराठीच्या सगळ्याच कलाकारांसाठी झी मराठी वाहिनी आंबा महोत्सव घेऊन आले आहे. आणि आपल्यासोबत हिटलर मालिकेतील एक गोड कलाकार माझ्यासोबत आहे. दादा, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद तुमचं, कारण का आमच्यासाठी हा आंबा महोत्सव तुम्ही घेऊन आला त्याबद्दल. किती भारी वाटतं की जेव्हा मे महिन्याची सुट्टी पडते, मग ते आपलं गाव कोकणातलं असू दे किंवा दुसरे कुठे, गावी जायची लगबग असते आणि गावी गेल्यावर चप्पल काढून बॅट बॉल घ्यायचा आणि हुडकत फिरायचं. काय सांगशील, नॉस्टल अशी आठवण आहे?
माझी आठवण म्हणजे आता त्या गोष्टी फार कमी बघायला मिळतात आपल्याला. सुट्टी लागली की पहिले मामाच्या घरी पळायचं, बरोबर.
हा, बरोबर.
तर आमचं हे ठरलेलं होतं की सुट्टी लागली की माझे म्हणजे माझे बाबा आणि आई यांनी सांगितलं होतं की शेवटचा पेपर ज्या दिवशी असेल, तू पेपर देऊन घरी आलास की पहिली आंब्याची पेटी घरी आलेली असेल.
अच्छा, क्या बात है.
हो, हे आमचं ठरलेलं असायचं.
हा हा
आणि आमची एक अट होती, म्हणजे मी पहिली ते पाचवी, आता सांगितलं तर खोटं वाटेल, पहिली ते पाचवी माझ्या पहिला पाच मुलांमध्ये नंबर फळ्यावरती नाव असायचं की हा पाचवा तिसरा आलाय.
हा. वा.
तर बाबांनी मला सांगितलं होतं ते नाव खाली येता कामा नये, नाही तर पेटी मिळणार नाही.
हा हा हा.
तर त्या आंब्याच्या पेटीसाठी मी भरपूर अभ्यास करायचो.
पेटी मिळणार नाही. हा,
ही एक आठवण आहे. आणि दुसरी म्हणजे आम्ही मामाच्या घरी जायचो सगळेजण भावंड.
भावंड वगैरे, येस.
मामाकडे गेल्यानंतर म्हणजे कंटाळा यायचा आंबा खायचा एका पॉईंटला. आणि आणि हो हो आणि मी आजीचा सगळ्यात लाडका असं होतो माझ्या, त्याच्यामुळे रस काढताना सुद्धा थोडासा कोयला जास्त हे राहतो आंबा, तो तसा ठेवून मला ते खायला द्यायची की नाही बाबा प्रसादला जास्त आंबा.
अच्छा, म्हणजे एवढे एवढे आंबे असायचे. हा हा. बरोबर बरोबर. हा, बरोबर.
मी आजीचा खूप लाडका असल्यामुळे मी भरपूर आंबे खाल्लेत लहानपणी. आणि म्हणजे या आठवणी म्हणजे आपण ह्या विसरूच शकत नाही अशा या आंब्याच्या बरोबर.
बरोबर.
आणि मुळात मी म्हणजे आम्ही आमचं काय म्हणूया कुलदैवत रत्नागिरीचं आहे, कोकण, त्याच्यामुळे कोकणात जाणं येणं आहेच आहे.
कोकण विषय संपला इथेच.
प्लस आमचं तिकडे घर पण आहे रत्नागिरीच्या जवळ, त्याच्यामुळे तसं माझा कोकणाशी लहानपणापासून खूप संबंध आला आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि माझे वडील सेंट्रल रेल्वेमध्ये असल्यामुळे बाबांचा पास होता, सो मनात आलं हो <laughs> तेव्हा हां, त्याच्यामुळे ट्रेनमधली जी मजा आहे ना कोकण रेल्वेत, आणि म्हणजे मला सांगायला आवडेल कोकण रेल्वेचं जे पहिले करबुडा म्हणून जो मोठा हे झाला ना टनेल, त्याचं काम करणारे जे मेन बॉडीज होत्या त्यात एक माझे बाबा होते.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ट्रेनचा पास असणं म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट. बरोबर. अगदीच अगदीच. हम्म हम्म हम्म. वा.
त्याच्यामुळे मी तो करबुड्याचा ॲक्च्युली त्यावेळेस तो अ, काय म्हणतो प्लांट बघायला गेलो होतो, तेव्हा मी जे रत्नागिरी अनुभवलं ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा आणखीन एक सांगायला मी विसरलो, सहा महिने मी रत्नागिरीत राहिलो आहे, म्हणजे प्रॉपर स्थायिक म्हणून.
वा. अच्छा, मग कामानिमित्त की?
हां, आणि तिथे नाही नाही म्हणजे आम्ही शिफ्ट व्हायचंच ठरवलं होतं. मी अगदी हार्डली चौथीत असेन, तिसरी चौथीत.
बरोबर. हा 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 हा.
माझी ॲडमिशन पण घेतली होती.
अच्छा.
अ, मला आठवतंय पटवर्धन हायस्कूल म्हणून तिकडे, आणि खालची आळी वरची आळी हा जो सगळा प्रकार हे मी मी बघितलं ॲक्च्युली तिथे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हा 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 हा.
आणि आपण पुलंचं हे ऐकलं अंतू बर्वा, मी असंख्य अंतू बर्वांना भेटलो आहे तिथे प याच्यात खालच्या आळीमध्ये.
बरोबर. क्या बात है. हा
तिथे आमचे आगाशे काका होते, त्यांचे मुलं, आम्ही सगळे अंगणात खेळणं, त्या विहिरीच्या पाण्यात आंघोळ करणं, अ, आंबे खाणं, कैऱ्यांच्या ब- हे करून फोडी करून त्याची लोणची करणं, हे सगळं केलेलं आहे मी.
हा. पुढे बरोबर. नक्की. म्हणजे ना मी हे का रिलेट करू शकतो, कारण का मी सुद्धा कोकणातला आहे, तर मी हरिहरेश्वरचा आहे, तर मला सुद्धा माहिती आहे की गावी गेल्यावर जी धमाल असते ना ते आपण मुंबईमध्ये बिलकुल अनुभवू शकत नाही.
अरे.
मग भले ते मामाच्या गावी असू दे किंवा आपल्या स्वतःच्या गावी. या क्षेत्रामध्ये आल्यावर ना कुठेतरी या गोष्टी मागे पडल्या, आता त्याची एक खंत आहे मनामध्ये की अरे यार काहीतरी नाही मिळते, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी कोकणामध्ये असतोच असतो.
अ, हां, म्हणजे कोकणात माझं जाणं होतं, पण अनफॉर्च्युनेटली माझे आई-बाबा नाही आहेत आता. त्याच्यामुळे माझं तितकं पूर्वीच्या इतकं दरवर्षी लक्ष्मी केशवाला जाणं होतंच, अ, कुलदैवताला.
हम्म.
पण अ, ती मजा नाही आता.
बरोबर.
इवन आता मा काय म्हणूया, आजोळ किंवा मामाच्या घरी, अ, आत्याच्या घरी हे जे असतं ना, हे खूप नाहीच आहे आता जवळजवळ.
हम्म.
मग ते आता ओढून ताणून एकमेकांच्या वेळा जुळवून हे करणं आहे.
बरोबर. हम्म.
ते ती पूर्वीची जी ओढ असायची ना, अरे यार सुट्टी कधी लागते आणि मी पळतोय कधी.
बरोबर. हा, शेवटचा पेपर कधी संपतो आणि लगेच निघतो.
म्हणजे मी तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, अ, मी मामाच्या घरी जायचो ना, तर मी अ, दुपारची गाडी असायची, तीन साडेतीन रिटर्न पुण्याची.
बरोबर.
मी अक्षरशः आईला इतकं छळलं आहे ना, मी तीन तीन वाजता गच्चीत जाऊन लपायचो की मला नाही जायचं आहे पुण्याला.
तुम्हाला रिटर्न नाही यायचं म्हणून. क्या बात आहे.
तर ती मजा आता मिस करतो, ती कुठंच नाही आहे.
नक्कीच. नाही म्हणजे ही जर मजा अनुभवली नाही किंवा या जर गोष्टी केल्या नाही तर मग आपण गावी गेलोच नाही असं बोलायला काय हरकत नाही. कारण का ना गावावरून निघताना जोपर्यंत माणसाचा पाय निघत नाही ना तोपर्यंत गावी गेलोच नाही असं बोलायला काय हरकत नाही.
नाही नाही नाही, अगदी अगदी. म्हणजे अजूनही आत्ताही म्हणजे काही कामानिमित्त किंवा कुठलंही सहज आपण कोकणात जाऊया म्हणलं ना, तरीही मी कधीच नाही म्हणत नाही.
हम्म, हम्म. क्या बात.
कोकणात जाऊन खरंच निघताना ना आपल्याला हे होत नाही की अरे यार जाऊया.
बरोबर.
एक तर तिथलं वातावरणच वेगळं आहे. मग समुद्र म्हणा, त्या ब- नारळाच्या बागा म्हणा, आंब्याच्या बागा म्हणा, वेगळंच आहे कोकण.
सगळ्यात महत्वाचं. बरोबर. नक्कीच. नाही खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथे थांबतो, कारण का I hope आम्ही अशी अपेक्षा करतो की येस येस येस.
सॉरी, आपण आंबा महोत्सवाबद्दल काहीच बोललो नाही, आपण बाकी सगळं बोललो.
नाही नाही, पण जर आंबा महोत्सव आणि कोकण हे समीकरणच आहे. मी आंबा महोत्सवाबद्दल जातो तुला विचारायला येतोय की आंब्याचे ना खूप सारे प्रकार असतात, हापूस असतो, पायरी असतो, राजपुरी असतो. तुझ्या जवळचा कोणता की बाबा हा हापूस आंबा मिळाला तरी चालेल, हापूस नाही मिळाला तरी बीटी जी असते ना तेव्हा झाडून काढून द्या, असा कुठला?
मला खरं सांगू का, अ, एक तर हापूस आंबा सगळ्यांनाच आवडतो आणि तो जो लांब असं तोतापुरी आंबा जो असतो ना, तिखट मीठ घालून अप्रतिम लागतो तो एक आंबा.
बरोबर. तोतापुरी, हा हा. क्या बात है, क्या बात है.
मला तो एक आवडतो, एक हापूस आंबा आणि पडीचा आंबा एक असतो बघा.
आणि तो आणि तो पिकलेला नसेल ना तोतापुरी तरी चालेल.
हां हां, तर आणि तो सालीसकट खाता येतो.
बरोबर, साली सगळ्यात घाट सगळ्यात महत्वाचं.
तो एक हा तो एक आंबा आवडतो.
हा.
आणि याचा आपला हापूस आंबा तर काय म्हणजे विषयच नाही. हां,
नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो. आम्ही अशी अपेक्षा करतो की जेव्हा तू कधी मामाच्या गावी जाशील किंवा अजून तुझ्या इकडे, तेव्हा तू स्वतः आता पेट्या घेऊन जाशील आंब्याच्या. त्या सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का जसं तू बोललास की मी पेपर संपला की संपला की आपल्या घरी आंब्याची पेट्या यायची, तू सुद्धा घेऊन जात असेल, यापुढे सुद्धा घेऊन जा. तोपर्यंत धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला आणि नवीन प्रवासाला all the very best.
thank you so much, thank you so much.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.